समाज, ग्राहक, कामगार हे आपल्या व्यवसायातील भागीदार आहेत. सर्वजण मदत करतात म्हणून आपण मोठं होतोय. मनस्थिती बदलली तर संघर्ष कमी होऊन उत्कर्ष होईल, असं प्रतिपादन प्रल्हाद वामनराव पै यांनी केलं. गोशिमाच्या वतीनं आयोजित उद्योग हाच खरा योग या विषयावरील व्याख्यानात ते बोलत होते. गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमधील राम मेनन सभागृहात हा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. गोकुळ शिरगाव मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशनच्या वतीनं प्रल्हाद वामनराव पै यांच्या व्याख्यानाचं आयोजन केलं होतं. दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. यावेळी Kolhapur फाउंड्री अँड इंजिनिअरिंग क्लस्टरचे अध्यक्ष दीपक चोरगे, गोशिमाचे अध्यक्ष सुनील शेळके प्रमुख उपस्थित होते. उद्योग सुरू करताना पर्यावरणाचा आणि समाजाचा विचार केला पाहिजे. समाज आणि आपण वेगळं नसल्याचं प्रल्हाद पै यांनी सांगितलं. जगभरात आजची परिस्थिती आणि तंत्रज्ञान वेगानं बदलत आहे. अमेरिकेच्या धोरणांचा सर्वांना मोठा फटका बसतोय. आपलं मन आणि मनस्थिती आपल्या हातात आहे. मनस्थिती बदलली तर परिस्थिती बदलेल. चैतन्य शक्तीशी जोडलेलं मन अशक्य गोष्टी सहज करू शकतं. त्यासाठी स्वार्थी वृत्ती सोडून इतरांच्या भल्याचा विचार करणं आवश्यक आहे. कृतज्ञतेनं भारलेलं मन म्हणजे शुद्ध मन आहे. सर्वांसाठी कृतज्ञता व्यक्त करा. मनाचं शुद्धीकरण हाच खरा परमार्थ आहे. त्यासाठी साधनेची गरज असल्याचं पै यांनी सांगितलं. MIDCचे उपअभियंता अजयकुमार रानगे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी गोशिमाचे उपाध्यक्ष संजय देशिंगे, अमोल यादव, राजवर्धन जगदाळे यांच्यासह गोशिमाचे पदाधिकारी आणि उद्योजक उपस्थित होते.